नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे meeshoवरील ट्रेंडिंगमध्ये असलेली ही सुंदर अशी साडी. ही साडी मला किती रुपयाला मिळाली आणि किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. याशिवाय जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज नवीन नवीन ट्रेंडिंगमध्ये असलेल्या साड्यांचे कलेक्शन घेऊन येत असते. त्यामुळे प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर संपूर्ण साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. ही साडी किमतीच्या मानाने योग्य आली आहे की नाही तुम्हीच कमेंट करून सांगा. संपूर्ण साडी ही ऑफ व्हाईट कलरमध्ये येणार आहे आणि साडीच्या दोन्ही बाजूला वाईन कलरवरती जरीचे काठ दिलेले आहेत. हा असणार आहे सुंदर असा पदर, पदरावरती प्रिंटेड डिझाईन येणार आहे. याशिवाय संपूर्ण साडीवरती सुंदर अशी प्रिंटेड डिझाईन केलेली आहे. खालच्या बाजूला अशा प्रकारे हेवी प्रिंटेड डिझाईनमध्ये बॉर्डर येणार आहे आणि वरच्या बाजूला थोडीशी छोटी बॉर्डर दिलेली आहे. संपूर्ण साडीवरती ही सुंदर अशी पिकॉक एलिफंटची प्रिंटेड डिझाईन येणार आहे. याशिवाय यावरती सुंदर असे फ्लोरल डिझाईनसुद्धा येणार आहे प्रिंटेड. हा असणार आहे ब्लाऊज पीस. कॉन्ट्रास्ट कलरमध्ये ब्लाऊज पीस दिलेला आहे आणि त्यावरती सुंदर अशी प्रिंटेड फ्लोरल डिझाईनसुद्धा आहे. साडीप्रमाणेच ब्लाऊज पीसला सुद्धा काठ दिलेले आहेत जरीचे आणि साडीचं जे फॅब्रिक आहे ते डोला सिल्कमध्ये आहे. ही साडी मला meeshoवरती 600 रुपयाला मिळालेली आहे. आता तुम्हीच कमेंट करून सांगा ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही. ही साडी जर तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकता.